अंतरीची स्पंदने-कथा कुणाची व्यथा कुणा या सदरामध्ये मी सुधाकर नातू आपले स्वागत करतो. आज मी तुम्हाला अनुभवातल्या काही प्रसंगांची किंवा घटनांची माहिती देणार आहे. अर्थविषयक किंवा आजकाल सगळं काही ऑनलाईन होतंय म्हणून सगळं आलबेल आहे असं नव्हे, हे दर्शविणारे कटू अनुभव काही मंडळींना येत आहेत. त्याचा हा एक छोटासा किस्सा किंवा किस्से. पुष्कळ वेळा आपल्याला मानवी चुकामुळे देखील भोगायला कसं लागतं किंवा तंत्रज्ञानातील किंवा सिस्टीममधील गोंधळ यामुळे काय घडू शकतं त्याचा हा एक अनुभव. सेव्हिंग बँकमध्ये एका ज्येष्ठ महिलेचा एकटीचा अकाउंट, त्या अकाउंटमध्ये अचानक तिची जी काही गुंतवणूक आहे, एफ डी म्हणा अशी, ती सोडून दर तीन महिन्यांनी अमुक एक छोटीशी रक्कम येत असे क्रेडिट म्हणून. कुणाची ते ऑनलाईन कळे नसे. पासबुक अपडेट केलं तर जे काही तिथे नावं यायची किंवा नाव यायचं ते तिच्या परिचयात नसे. आणि ती ज्येष्ठ नागरिक असल्यामुळे नेहमीच पासबुक अपडेट करणं माहीत नव्हतं, ऑनलाईन तर त्यावेळेला नव्हतंच नव्हतं. असा सिलसिला बरेच वर्ष चालला आणि तिच्या नंतर लक्षात आलं की ही जी काही रक्कम आहे ती आपली नव्हे. त्यामुळे अधिक सखोल माहिती काढण्यासाठी तिने बँकेमध्ये तगादा लावला, परंतु तिथेही तिला जवळजवळ पाच सहा महिने काही दाद लागली नाही. अगदी शेवटी पाठपुरावा निकराचा केल्यावर तिला सांगण्यात आलं की ही रक्कम एका दुसऱ्याच शहरामधल्या त्यांच्याच त्याच बँकेच्या, जी राष्ट्रीयकृत बँक होती, त्या बँकेच्या खात्यातून तिच्या अकाउंटला जमा होत आहे. हे बघून तिला धक्काच बसला आणि शेवटी तिने तो अकाउंट बंद करायचं ठरवलं. पण तो बंद करताना अर्थातच तिच्या डोक्यावर हे नको ते ओझं, एक प्रकारे कर्ज म्हणा किंवा न मागितलेल्या कर्जाची फेड म्हणा, अशी जबाबदारी येऊन पडली. त्यामुळे अधिक संशोधन करायला लागल्यावर लक्षात आलं की कुणा एका ज्येष्ठ नागरिकाच्या एफ डीमधून चुकून तिच्या अकाउंटला ते जमा होत होते. आता अकाउंट नंबर तर बरोबर होता, परंतु काय घोटाळा झाला माहीत नाही. तर ते सगळी जवळजवळ पंधरा वीस हजार रुपयाची रक्कम तिने तिच्या दुसऱ्या अकाउंटमधून त्या बँकेच्या त्या खात्याला पाठवण्यासाठी वळती केली आणि तो प्रकार शेवटी संपला. पण त्यासाठी तिची चूक नसताना या बँकेच्या म्हणा, कुठल्या कर्मचाऱ्याच्या म्हणा हलगर्जीपणामुळे किंवा सिस्टीममधल्या काहीतरी विचित्रपणामुळे तिला तो मनस्ताप भोगायला लागला. बरं, इथेच गोष्ट संपत नाही. तिने जेव्हा अकाउंट बंद करायचा ठरवला तेव्हा जे काही पैसे बाकी होते ते देण्यासाठी तिने त्या तऱ्हेची विनंती केली असता तिथे रुपये आणि पैसे आणि ते आडनिडे पैसे होते, तीन पैसे म्हणा पंधरा पैसे, <coughs> आणि त्या तऱ्हेचे पैसे कॅशमध्ये देणार कसे, त्यामुळे ते प्रश्न तसाच हँगिंग राहिला आणि तो अकाउंट बंद करण्यासाठी शेवटी तिला वेगळा फॉर्म भरून द्यायला लागला आणि दुसऱ्या तिच्याच कुठल्या त्या अकाउंटला दुसऱ्या बँकेच्या ते ऑनलाईन जमा करावे असं सांगण्याची तिच्यावर वेळ आली. म्हणजे बँकेचे जे व्यवहार असे चालतात ते अगदी रुपये आणे पै सारखे नया पैशांमध्येही रक्कम दाखवली जाते आणि त्यामुळे बंद करण्याच्या वेळेला देखील तिला असा त्रास झाला. अशाच तऱ्हेच्या अनेक अनुभवांची जी काही गंगोत्री म्हणा आहे ती सादर करण्याचा आमचा मानस आहे. अर्थ असा की कितीही तंत्रज्ञान विकसित झालं तरी जे काही डेटा आहे तो फीड करणारा शेवटी माणूस आहे. ती माणसं चुका करू शकतात आणि त्यामुळे या किंवा अशाच तऱ्हेचे घोटाळे कसे होतात, लोकांना बँकेच्या चुकामुळे म्हणा, सिस्टीमच्या चुकामुळे म्हणा, ग्राहकांना काय भोगायला लागतं. आणि बहुतेक राष्ट्रीयकृत बँकांमध्ये तर कोणी कोणाला दाद देत नाही अशा तऱ्हेची परिस्थिती असल्यामुळे, कारण त्यांची युनियन आहे आणि अशा तऱ्हेने संघटित अशा कर्मचाऱ्यांच्या दबावामुळे कोणी पर्वा करत नाही तक्रारींची आणि अशाच तऱ्हेचे त्रास ज्येष्ठ नागरिकांना विशेषतः अधिक होत असतात, कारण ते तेवढे टेक्नॉलॉजी फ्रेंडली नसतात. तसेच त्यांना उठसूट बँकेत जाणं देखील कठीण असतं. अशा तऱ्हेने कथा कुणाची व्यथा कुणा हा जो काही सिलसिला व्यक्त करायचा होता तो आम्ही केला.